तर हे बघा, आपण जगदीश आणि मी चाललेलो आहोत आणि आहोत आपण ठाणा स्टेशनला.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one two eight zero nine down Mumbai Howrah mail via Nagpur आहे.
तर चाललेलो आहोत Ashadhi एकादशीसाठी आपण विजयदुर्गला चाललेलो आहे. पण आज आपली गाडी जी आहे ठाण्यावरून नाही आहे, तर पनवेलवरून आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच पर आलेली गाडी one two eight zero nine down Mumbai Howrah mail via Nagpur है.
तर आम्ही पनवेलसाठी थांबलो आहोत.
The train arrives on platform number five with one two eight zero nine down Mumbai Howrah mail via Nagpur.
तर ट्रेन येते आता थोड्या वेळात आणि आपल्याला कोण कोण join होते ते आपण पुढे बघूया. जाऊया, चला. तर फायनली आम्ही पा पनवेलला पोचलेलो आहोत आणि आम्हाला आता एक तास इथे काढायचं आहे. आणि आपली गुजरातवरून ट्रेन येणार आहे ती डायरेक्ट पनवेल, म्हणजे भिवंडी वगैरे सगळं करत पनवेलला येणार आहे. आणि असेल ट्रेन ती मला मे बी बारा चाळीसची ट्रेन आहे. तर बघूया आता कसा टाइमपास होतो आहे. आणि स्पेशली आम्ही आज चाललेलो आहोत कारण आषाढी एकादशी तर झालेलीच आहे, पण विजयदुर्गमध्ये आता उद्या एक प्रोग्राम आहे दही कलाचा, तर तो आपण अटेंड करणार आहे. तर बघूया कसा दहीकाला एन्जॉय करता येईल, तर तेही तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवेन. पण सध्या आपण कसा आपण निसर्गरम्य वातावरण अनुभवणार आहोत कोकणचं सकाळचं, तर ते आणि कणकवली मार्गे जाणार की वैभववाडीवरून तरळे मार्गे जाणार, तर ते आपण बघणार आहोत जसं आपल्याला करता येईल. तर आता वेट करूया एक तास. चला. तर बघा आपलं बोर्डवर तर ट्रेन लागलेली आहे उधना मंगळुरू एक्सप्रेस, पण प्लॅटफॉर्म नंबर दिला नाही आपल्याला, तर म्हणून आम्ही इथेच थांबलो. आणि हे असं काहीसा परिसर आहे पनवेल स्टेशनचा. तर सध्या आम्ही इथेच थांबतो. प्लॅटफॉर्म नंबर सात तर दाखवत आहे गुगलमध्ये, पण इकडे दाखवलं नाही आहे. तर बघा आम्ही इथे प्लॅटफॉर्मवरतीच बसलेलो आहोत पनवेलला. असा एकमेकांची तोंड आणि येणारे पॅसेंजरांची तोंड बघत आम्ही आमचा टाइमपास करतोय. आणि अजून पाऊण तास घालवायचा आम्हाला. जगदीश ट्रॅव्हल्सने जाणार होता, पण आम्ही मामाने मी प्लॅन केला आणि त्याचं तिकीट नव्हतं. तर समीर मामाचा फोन येतोय, आधी त्याच्याशी बोलूया, नंतर मी बोलतो तुमच्याशी. हां, तर समीर मामा हे आणि मामी, समीर मामाची मिसेस, हे नवीन जोडपं जे आहे ते आपल्याला जॉईंट होते पनवेलला.
त्यातलं वेगळं
तर ते मामा डोंबिवलीला राहतो, पण तो आईला सोडायला वसईला गेलेला, मग तिकडेच वसईला चढला आता, त्याचाच फोन होता.
सेम मॅन्युअली करायचं
आणि आपण आहोत ते आता पनवेलावरून चढणार. ते जगदीचं कसं आहे की तो ट्रॅव्हल्सचं तिकीट काढलं नव्हतं त्याने, आणि आमचं अचानक प्लॅन झाला मामाचा आणि आमचा. मग जगदीश बोलला की मी पण येतो ट्रेनने, मग आम्ही सगळे एकदमच निघालो ट्रेनने. आणि भरपूर जण येणार होते, पण आम्ही कोणाला जास्त सांगितलं नाही. तर उमेश वगैरे पण आला असता, पण ठीक आहे.
यावेळेला बघूया पावसाळी पिकनिक आपली विजयदुर्गची जास्तीत जास्त भावांची झाली नाही, पण आम्ही आता थोडक्यात आटपतोय दोन तीन दिवसामध्ये. तर हा बघा, या कबूतर बघा, याचा एक पाय नाहीये बिचाऱ्याचा. नमस्कार, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग जो आहे पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही आलेलो आहोत प्लॅटफॉर्म नंबर सेवनवरती पनवेल येथे आणि गाडीला आता पाऊण तास राहिलेला आहे, तर तोपर्यंत इतक्यात येईल. कोकण कन्या लागली आहे, तर कोकण कन्या आता म्हणजे येईल, लागली नाही, कोकण कन्या आता येईल इकडे आणि त्याच्यानंतर आमची गाडी येईल पावणे एकला. तर वाट बघूया, चला. तर हा बघा प्लॅटफॉर्म बघा पनवेलचा, की एकदम घाणेरडं आहे इकडचं लोकेशन, म्हणजे प्लॅटफॉर्म, साफसफाई नाही आहे. आणि आता थोड्याच वेळात कोकण कन्या येथे प्लॅटफॉर्म नंबर सहावर येईल. अनाउन्समेंट झालेली आहे कोकण कन्याची आणि त्याच्यानंतर आमची सात वरती येईल आमची ट्रेन. तर ही पहा कोकण कन्याचं आगमन झालेलं आहे आणि याच्यानंतर आमची ट्रेन येणार. मँगलोर एक्सप्रेस आणि कोकण कन्या वर्षाच्या बाराही महिने कोकणात जाण्यासाठी तुडुंब भरून जातात. एवढी माणसं कोकणात जातात तरी कोकणाचा आपला विकास होत नाही का कळत नाही मला. हे बघा, welcome Konkan कन्या. चला, तुतारी, याच्यानंतर तुतारी येईल आणि कोकण कन्या आता चाललेली आहे. बाय, तुमच्या मागोमाग आम्ही पण येतोय. तर आमच्या गाडीची अनाउन्समेंट झालेली आहे आणि आम्ही आता एस टेन डब्बा आहे आमचा, तर तिकडे चाललेलो आहे. भरपूर रश आहे. हे बघा, अजून पण कोकणात जायला भरपूर गर्दी आहे. तर आपण आलेलो आहोत आता एस नाईन आणि हा आपला इथे एस टेन.
Mangalore Central Express platform क्रमांक सात पर आ चुकी है।
तर finally अपनी इंतज़ार की घड़ी ख़त्म हो गई है और अपनी ट्रेन आ, आ रही है.
For the kind attention of passengers, train number zero nine zero five seven Mangalore Central Express Is arrived on platform number seven.
ये देखो, Yes, Valsad. तर एस टेन मध्ये आता दरवाजावर मामा उभा असेल इथे आपलं स्वागत करायला.
कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक शून्य नऊ शून्य पाच सात मंगळूर सेंट्रल एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आली आहे.
स्लीपर मध्ये पण खचाखच भरलेलं आहे.
यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या शून्य नौ शून्य पाच सात मंगळूर सेंट्रल एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आ चुकी है.
जनरल होता ना तो.
Train number zero nine zero five seven Mangalore Central Express is arrived on platform number seven.
मामा दिसतोय Finally. हा, अरे खाली आहे ट्रेन ऑलमोस्ट. अरे वा, मामा आमचं स्वागत केलं.
अरे वा, नमस्कार.
आणि मामी आफ्टर मॅरेज फर्स्ट टाइम चालले आहेत कोकणात. मामी पण कोकणातलीच आहेत आमची. तर मित्रांनो, आता आम्ही जरा बातचीत करून झोपण्याचा प्रयत्न करतो आणि सकाळी तुम्हाला भेटूया आपण. चला, तोपर्यंत गुड नाईट. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपण आता आलेलो आहोत रत्नागिरी येथे गाडी थांबलेली आहे आणि सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने बहुतेक जण आपापल्या गुरूंना भेटायला आपण कोकणात आलेले आहेत आणि मस्त वातावरण आहे एकदम. हे बघा ढग बघा तुम्ही, म्हणजे पाऊस तर इथे कोकणामध्ये भरपूर आहे. तर बाकीचे सगळे झोपलेले आहेत, तर मी फ्रेश झालो आणि रत्नागिरीला आपण थांबूया, बघूया. तर असं काहीसं वातावरण एन्जॉय करण्यासाठी कोकणात यावं लागतं आणि हे पावसाळ्याचे दिवस तर भरपूर छान असतात. तर पावसाळ्यामध्येही कोकणात पर्यटन चांगलं होऊ शकतं, कारण की भरपूर असे वॉटरफॉल्स आहेत, ते तुम्हाला इथे एन्जॉय करायला भेटू शकतात. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलेलं असेल की आपण भरपूर सावडा वॉटरफॉल आहे, हे सगळे केलेले आहेत आणि मंच्यामधले वॉटरफॉल आहेत. तर ह्या वेळेला कुठं जायला भेटतंय का आपण बघणार आहोत. जायला मिळालं तर अतिउत्तम, बघूया चला. सो मामा उठलेला आहे आता आणि आमची गाडी पण आता निघेल. चला, हे बघा पाऊस बघा भरपूर,
रत्नागिरीला हॉल्टसाठी थांबलेली आहे.
आणि पाऊस तर बघा भरपूर आता येणार आहे या वेळेला. चला जाऊया आपण.
तर सध्या आमची गाडी थांबलेली आहे राजापूर रोड इथे आणि इथून पंधरा वीस मिनिटाचं अंतर आहे आणि आम्ही आता वाजलेले आहेत आठ पंचेचाळीस. तर आम्ही डिसिजन घेतलेलं आहे की आपण वैभववाडीलाच उतरायचं आणि इकडून जे आहे तरळ्यात जायचं. तर माझ्या इकडे पाठीमागे बघा, स्टेशनच्या बाजूला एक मिनी वॉटरफॉल आहे. तर असे भरपूर वॉटरफॉल जे आहेत कोकणात बघायला भेटते. ही गाडी पासिंगसाठी थांबलेली, तर ही आता मेल पास होते. फायनली आम्ही वैभववाडीला उतरलेलो आहे आणि बारीक बारीक पाऊस आहे, तर चाललोय तरळ्यामध्ये. हे वैभववाडीच्या बाहेर असं काहीसा परिसर आहे आणि हे वैभववाडी स्टेशन आणि इकडून आता आम्ही टमटम मधून चाललेलो आहे. आम्ही टमटम मध्ये बसलेलो आहे. पर सीट इथून तरळ्यापर्यंत बाप साठ रुपये साठ रुपये सिक्स्टी सिक्स्टी. जाऊया. तर आता आपण तरळे डेपो पोहोचलेलो आहोत आणि वैभववाडी स्टेशनवरून आपल्याला प्रत्येकी साठ रुपये टमटममध्ये घेतले. तर हे माझ्या पाठी बघा, वैभववाडी स्टेशनवरून आलो आणि आता आहे तरळे डेपो. तिथे लाल परीने आपल्याला जायचं आहे विजयदुर्गला. तर बघूया आधी टायमिंग, विजयदुर्ग गाडी कधीची आहे, काय आहे ते. आणि काल विजयदुर्गमधले आपले मित्रमंडळी जे आहेत ती कोकण कन्याला होती. तर आपले हिरलेकर बंधू जे आहेत इकडे आपल्याला भेटतात तरळ्यामध्ये.
मला वाटलं तुम्ही गेला असेल पुढे.
कोकणात सहर्ष स्वागत आहे तुमचं आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अरे, आमचं पण तुमचं तुमचं पण स्वागत असेल.
तर आता आपण थोडा नाश्ता वगैरे करू, कारण दहाची एस टी आहे आपल्याला विजयदुर्गसाठी. आणि बघूया काय भेटतंय इथे. आपले सगळे मित्र भेटले ते बघा. दत्तू.
हा, सगळे मिळतील.
हो. तर हे सगळे आपण भेटलेत आणि आता निघूया विजयदुर्ग. तर मित्रांनो, आता आपण विजयदुर्ग इथे पोहोचलेलो आहोत आणि हा विजयदुर्गचा डेपो पाठीमागे जो आहे. तर असा काहीसा प्रवास आमचा झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि पुन्हा एकदा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.